नमस्कार, न्यासाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरलं वांगं कसं करायचं शिकवणार आहे, तेही बिना पाण्याचं. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आहे वांगं, लाल तिखट, जिरं, हळद, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि आलं लसूण. वांगी पहिल्यांदा कट करायचं आणि अशी दोन म्हणजे एका वांग्याचे चार फोडी करायच्या, म्हणजे म्हणजे त्यात मसाला आपल्याला भरता येईल. हे पहा, मी तुम्हाला आता एक प्रत्येक वांगं एक एक कसं कट करून दाखवते. वांगं व्यवस्थित असं कट करायचं की जेणेकरून मसाला आत गेला पाहिजे. अशा प्रकारे सगळी वांगी आता कट करून झालेली आहेत. तर हे बघा, आपण जे सगळे मगा मगाशी मसाले घेतलेले ते आपण आता मिक्स करूयात. जे वाटण आहे ना हिरवं, त्यात आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं घातलेलं आहे आणि फक्त एक चमचा पाणी लागतं हे वाटण मिक्स करायला, जास्त पाणी लागत नाही. आणि हे वाटण पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. पाहिलंच असेल बघा तुम्ही, हे कसं वाटण सगळं एकत्र करून करून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे सगळं आता वाटण आपण एकजीव करून घेतलेलं आहे आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हळद, मीठ, तिखट सगळं एकत्र झालं. आता हे पहा, आता हे मिक्स केलेलं वाटण असं वांग्यामध्ये भरून घ्यायचं. वांग्याचे जे चार भाग केलेले आहेत एका वांग्यात, ते प्रत्येक म्हणजे असं भागात व्यवस्थित असं मसाला गच्च भरून घ्यायचा. आता हे प्रत्येक वांग्यात आपण असंच आता मसाला गच्च भरून घेतलेला आहे. अशा प्रकारे आता आपण सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेणार आहोत. आणि मसाला भरताना व्यवस्थित भरायचा, अगदी असं दाबून भरायचा. हे पहा, सगळे वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आणि आपण आता ते वाफा वाफायला ठेवणार आहोत. तर चाळणमध्ये वांगी घ्यायची आणि अशी एक एक करून सगळी लावायची आणि पाणी गरम करायला ठेवायचं. बघा कशी वांगी छान दिसत आहेत. आणि जो मसाला उरलेला आहे तो तसाच ठेवायचा. वांग्यात घालून जो मसाला थोडासा शिल्लक राहतो तो तसाच ठेवायचा. हे पहा, आता पाणी उकळलेलं आहे. आता पाण्यावरती चाळण ठेवायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनिटासाठी वाफलून घ्यायचं. हे पहा, वांगं आता पंधरा मिनिटांनी वाफलून झालेलं आहे. त्यात काट्याचा चमचा घालून बघायचा, तो बरोबर असा आरपार जातोय. आता कढईत दोन चमचे तेल घ्यायचं आणि जो आपला मगाशी थोडासा मसाला शिल्लक राहिलेला तो घालायचा आणि तो चांगला असा फ्राय करून घ्यायचा. असा चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा, चांगला त्याला तेल सुटेपर्यंत.
हे पहा कसा मसाला छान भाजलेला भाजला गेलेला आहे. असा छान भाजून झाला की त्यात आपण हे एक एक वांगं सोडणार आहोत वाफलून घेतलेली. अशी एक एक वांगी सगळी सोडून त्यात झाली की मसाल्यामध्ये ती पूर्ण आता हलवून घ्यायची. म्हणजे जो मसाला आपण तेलात भाजला त्यात बरोबर सगळे व्यवस्थित असे मिक्स होतं आहे. हे पहा आता हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा आपल्याला पाण्याचा जास्त वापरला म्हणजे वापरलंच नाही आपण, एक चमचा फक्त पाणी वापरलं आहे मसाला मिक्स करायला. आणि वांगंही छान असं गरगरीत शिजलेलं आहे.
हे पहा, असे तयार झाले आहे भरले वांगे बिना.